अखेर जुई गडकरीच्या आजारपणाचं कारण आलं समोर. Jui Gadkari ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री. पुढचं पाऊल या मालिकेतून जुईला लोकप्रियता मिळाली. सध्या ती starpravah वाहिनीवरील tharlatarmag मालिकेतून झळकत असून सायलीची भूमिका साकारताना दिसते. डोक्याला पट्टी बांधलेला फोटो शेअर केला होता. त्यामुळे जुईचे चाहते तिच्या काळजीपोटी चिंतित होते. अशातच जुईने नुकताच एक व्हिडिओ शेअर करत त्यामागचं कारण सांगितलंय.
हॅलो, आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करते आणि कारण तसंच आहे. बरेच दिवस झाले सगळेजण मला विचारतायत नक्की काय झालं होतं, काय झालं होतं. तर जुलैमध्ये एका छोट्याशा ॲक्सिडेंटमध्ये माझ्या डाव्या कानाचा पडदा फाटला होता आणि रक्त आलं होतं आतमध्ये आणि माझा म्हणजे खूपच त्रास होत होता. मला पडदाच फाटला होता त्यामुळे खूप त्रास होत होता आणि पार्शियल हिअरिंग लॉस पण झाला होता त्यामुळे. आणि आम्ही वेटिंग पिरियडवरती होतो की तो हील होतो स्वतःहून, त्यामुळे आम्ही वाट बघितली पण तो काही हील झाला नाही. त्यामुळे मग डिसाईड केलं की सर्जरीच करावी लागणार आहे आणि त्यामुळेच माझ्या कानामध्ये तुम्ही जो काही कापूस बघत होता तो त्यासाठी होता. आणि मग मला सुट्टी मिळावी म्हणून आम्ही भरपूर बँकिंग केलं, ट्रॅक वगैरे पण सगळं तशाच प्रकारे ॲडजस्ट केले गेले आणि मग मी सर्जरीसाठी 5 दिवस सुट्टीवर गेले होते आणि 5 दिवसांच्या सुट्टीनंतर मी रिझ्यूम झालेली आहे शूटला मागच्याच आठवड्यात पूर्ण जोमाने. आणि ह्या सगळ्या दरम्यान माझ्या टीमने खूप सपोर्ट केला मला ॲडजस्टमेंट करण्याच्या बाबतीत, कारण त्या दरम्यान बरेच को ॲक्टर्स आजारी होते, पण त्यांच्या ॲडजस्टमेंट्स बाजूला ठेवून किंवा त्यांची प्रायोरिटी बाजूला ठेवून प्रायोरिटाईज मला केलं आणि माझ्या सर्जरीसाठी आम्ही खूप बँक बनवली एपिसोड्सची. ट्रॅक वगैरे पण सगळं त्यानुसार ॲडजस्ट केलं. प्रियाने मला ढकललं आहे जिन्यातून आणि माझ्या डाव्या कानालाच इंजुरी आहे रिअलमध्ये आणि टाके सगळे ह्याच्या मागे आहेत, त्यामुळे काळजी घ्यायची आहे आता पुढचे काही दिवस, काही महिने. ह्या सगळ्या सर्जरीच्या दरम्यान किंवा त्या ॲडजस्टमेंट्सच्यासाठी चॅनलने पण खूप सपोर्ट केला मला. सगळेच चॅनलमधले सगळ्यांनी खूप सपोर्ट केला, कारण त्या दरम्यान गणपतीचा इव्हेंट पण येऊन गेला. तुमचे तेही मेसेजेस आहेत की मी गणपतीच्या इव्हेंटमध्ये कुठे का दिसले नाही. तर मी ॲक्च्युली रेस्टिंग मोडवरती होते. तर channel has been very very supportive. माझं प्रोडक्शन पण खूप सपोर्टिव्ह होतं, सो त्या सगळ्यांचे पण खूप खूप आभार. तर I am back on my set आणि प्लीज कुठल्याही रुमर्सवरती विश्वास ठेवू नका, कारण मी तुमच्या समोर आहे की जी काय सर्जरी झाली होती त्याची रिकव्हरी सुरू आहे. माझी तब्येत व्यवस्थित आहे आता आणि रिकवर होतीये मी रोज. आणि तुम्हा सगळ्यांचे मेसेजेस, विशेस माझ्यापर्यंत पोहोचत आहेत. मी फक्त सगळ्यांना रिप्लाय करू शकत नाही आहे, but thank you so much सगळे मला मेसेजेस पाठवत आहेत त्याबद्दल. tharlatarmagवर असंच प्रेम ठेवा आणि रोज बघत राहा 8:30 वाजता फक्त आपल्या starpravahवर.
अभिनेत्री Jui Gadkari गेल्या काही दिवसांपासून तिच्या तब्येतीमुळे चर्चेत होती. तिनं हॉस्पिटलमधला एक फोटो शेअर केला आणि चाहते चिंतेत पडले. जुईला नेमकं झालं तरी काय, हा प्रश्न चाहते विचारत होते. याचं उत्तर देण्यासाठी जुईनं एक व्हिडिओ शेअर केला. या ऑगस्ट महिन्यानं मला भानावर आणलं. हा ऑगस्ट महिना अत्यंत प्रेमाचा महिना आहे. या महिन्यानं मला आयुष्य बदलणारा अनुभव दिला. ऑगस्ट महिन्यात खूप काळजी घेतली. ऑगस्ट हा विश्वासाचा महिना ठरला. ऑगस्ट महिन्यातल्या प्रत्येक दिवशी डोळ्यात आनंदाचे अश्रू आणि चेहऱ्यावर मोठं हास्य होतं. आयुष्यात लक्षात राहणारा हा ऑगस्ट महिना. या फोटोंमध्ये माझ्या आयुष्याचा प्रवास आहे, कुठून सुरुवात होते आणि कुठे संपतोय, असं जुईनं म्हटलंय. ती महादेवाच्या पिंडीला नमस्कार करताना दिसते. सेटवर काही फोटो शेअर केलेले आहेत. हॉस्पिटलमधला फोटो जुईने शेअर केला आहे. तिच्या कपाळावर पट्टी असल्याचं दिसून येत आहे. शेवटी तिच्या आईचा फोटो आहे. जुईच्या या पोस्टवर चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव केला आहे. सोबतच तिला काळजी घेण्याचा सल्ला देखील दिलेला आहे.